श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आपण एक खास व्हिडिओ पाहणार आहोत, ज्यामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करणं शुभ ठरते हे मी तुम्हाला सांगणार आहे. धनत्रयोदशी हा एक अत्यंत शुभ दिन मानला जातो, जो यावर्षी 18 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी अनेक लोक भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करतात. तसेच सोनं आणि चांदी खरेदी करण्याची परंपरा देखील आहे, कारण असं केल्याने घरात समृद्धी आणि संपत्ती येते. आता जर तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्हाला सोनं किंवा चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर काळजी करू नका. शास्त्रात असे काही उपाय सांगितले आहेत की जे तुमच्या बजेटमध्ये बसू शकतात आणि ते खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं किंवा चांदीपेक्षा जास्त मौल्यवान अशा काही वस्तूंची माहिती देणार आहे, ज्या तुम्हाला तुमच्या घरात समृद्धी आणि ऐश्वर आणण्यासाठी खरेदी करायच्या आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी वस्तू खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्तांचे महत्त्व देखील खूप आहे. शास्त्रानुसार शुभ मुहूर्तावर खरेदी केलेली वस्तू घरात धनवृद्धी आणि सुखाची प्राप्ती करते. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेही सांगणार आहे की कोणत्या शुभ मुहूर्तावर या वस्तू खरेदी कराव्यात. तर या दिवसात अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल आणि 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत चालेल. तर धनत्रयोदशीला खरेदी करण्यासाठी दोन खास मुहूर्त आहेत. त्यामध्ये पहिला मुहूर्त आहे 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल आणि दुसरा मुहूर्त 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत चालेल. याच दिवशी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांपासून ते 10 वाजून 33 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये अमृतकाळ असणार आहे, जो खूप शुभ मानला जातो. धनत्रयोदशीला सोनं चांदी खरेदी करण्यासाठी दुसरा महत्त्वाचा मुहूर्त म्हणजे प्रदोष काळ, जो संध्याकाळी 5 वाजून 48 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. यासोबतच वृषभ काळ 7 वाजून 16 मिनिटांपासून 9 वाजून 11 मिनिटांपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशीला सोनं चांदी खरेदी करण्यासाठी सर्वोत्तम मुहूर्त म्हणजे सकाळी 7 वाजून 49 मिनिटांपासून ते 9 वाजून 15 मिनिटांपर्यंतचा काळ आणि संध्याकाळी 7 वाजून 16 मिनिटांपासून ते 8 वाजून 20 मिनिटांपर्यंतचा काळ. तर हे सर्व शुभ मुहूर्त आहेत आणि तुम्हाला या वेळेतच खरेदी करावी लागेल. सोनं आणि चांदी खरेदी करणं या दिवशी विशेष महत्त्वाचं आहे, पण जर ते तुमच्या बजेटमध्ये बसत नसेल तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोनं आणि चांदीपेक्षा अधिक मौल्यवान अशा वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची आहे. या वस्तूंमध्ये आशीर्वाद आणि समृद्धी येते, त्यामुळे धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता.
तर आशा आहे की या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. धनत्रयोदशी हा एक अत्यंत शुभ दिन आहे आणि या दिवशी घरात समृद्धी, ऐश्वर आणि सुख आणण्यासाठी काही खास वस्तू खरेदी करणं महत्त्वाचं मानलं जातं. यावर्षी 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी तुम्ही खरेदी करू शकणाऱ्या वस्तूंमध्ये काही खास गोष्टींचा समावेश आहे. तर सर्वात आधी वस्त्र खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही तुमच्यासाठी किंवा घरातील गृहलक्ष्मीसाठी नवीन कपडे किंवा साडी खरेदी करू शकता. विशेषतः गृहलक्ष्मीसाठी साडी खरेदी केली तर घरात सुख समृद्धी येते, घराच्या वासात आनंद, सुख आणि वैभव भरते. तसेच देवघरासाठी नवीन वस्त्र किंवा अलंकार खरेदी करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दिवाळीच्या तयारीत आपल्याला देवांचा विसर पडू नये, तर यासाठी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी धातूच्या वस्तू खरेदी करणं सुद्धा खूप शुभ आहे. तुम्ही सोने, चांदी, तांबे किंवा पितळ यासारख्या धातूंच्या वस्तू खरेदी करू शकता. विशेषतः तांब्याचा कलश खरेदी करणं या दिवशी शुभ मानलं जातं, कारण भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून तांब्याच्या कलशासह प्रकट झाले होते आणि याशिवाय पितळेचे दिवे खरेदी करणं किंवा सोनं चांदी खरेदी करणं हे देखील शुभ आहे. जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तांब्याचा कलश किंवा पितळेची वस्तू खरेदी करा आणि घरात आणताना त्या एक गोष्ट तुम्हाला नक्कीच ठेवायची आहे. धनत्रयोदशीला कोथिंबीर किंवा अख्खे धणे खरेदी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे धणे तुमच्या घरात आशीर्वाद आणि समृद्धी आणतात. तर याच धण्याला तुम्ही तांब्याच्या कलशात भरून घरी आणू शकता. त्याच धण्याचा उपयोग पूजेमध्ये सुद्धा करावा लागतो आणि काही धणे तुम्ही जमिनीत किंवा बागेमध्ये पेरणं हे शुभ मानलं जातं, कारण ते तुमचं खरं धन वाढण्यास मदत करतात. आता धनत्रयोदशीला खरेदी करायच्या आणखी एका विशेष वस्तूबद्दल बोलायचं तर ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ हे देवी लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्हाला या दिवशी खडेमीठ खरेदी करून आणायचं आहे. यानंतर तुम्ही झाडू खरेदी करायला विसरू नका. आधुनिक काळात आपण व्हॅक्यूम क्लीनर वापरतो, पण जो पारंपरिक झाडू असतो तो खरेदी करणं महत्त्वाचं आहे. झाडू खरेदी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात आशीर्वाद कायम राहतो. विशेष म्हणजे झाडू प्लास्टिकचा नसावा आणि तो विक्रेत्याकडूनच खरेदी करावा. यावर पांढरा धागा बांधून त्या झाडूचा उपयोग लक्ष्मी पूजनासाठी करावा लागतो. धनत्रयोदशीच्या दिवशी मातीच्या 13 दिव्यांची खरेदी करणं हे देखील महत्त्वाचं आहे. हे 13 दिवे घरात समृद्धी आणि 13 पटीने धन वाढवण्यासाठी खूप शुभ असतात. तर या दिव्यांना स्वच्छ करून त्यामध्ये तेल भरून वाती लावून पूजा मांडणीमध्ये ठेवावं लागतं. आणखी एक गोष्ट जी तुम्हाला खरेदी करायची आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती. गायीची मूर्ती घरात असणं हे खूप शुभ मानलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच या मूर्तीला घरामध्ये ठेवलं की घरात आणखी समृद्धी येते. तुम्ही तांब्याची, पितळेची किंवा चांदीची मूर्ती खरेदी करू शकता.
गायीची मूर्ती विशेषतः वसुबारसाच्या दिवशी उपयोगात येते आणि त्यामुळे धनत्रयोदशीला ही मूर्ती खरेदी करा. आणि हो, कुबेर यंत्र सुद्धा खरेदी करणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान कुबेर यांची पूजा केली जाते धनत्रयोदशीला आणि कुबेर यंत्र घरात ठेवल्याने तुमच्यावर धनवर्षाव होतो. तुम्ही कुबेर यंत्र किंवा मूर्ती खरेदी करून घरामध्ये आणू शकता. लक्षात ठेवा, कुबेर मूर्ती पूजेनंतर तिजोरीमध्ये ठेवावी लागते. धनत्रयोदशीला या सर्व वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये समृद्धी येते आणि वर्षभर धनाचा शुभारंभ होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तर या दिवशी त्याची खरेदी करणं खूप फायदेशीर ठरू शकतं. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्याच्या घरात श्रीयंत्र असतो त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही घर सोडून जात नाही असं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करून आपल्या घरात आणू शकता. याशिवाय श्रीयंत्राभोवती गुंडाळण्यासाठी कमळगठ्ठ्याची माळ देखील आवश्यक असते. कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि त्यामुळे कमळाच्या 108 बियांपासून तयार केलेले मणी गट्ट्यांची माळा ही तुम्हाला श्रीयंत्राभोवती गुंडाळल्याने त्या घरात पुण्य आणि समृद्धीचा संचार होतो. तुमच्या घरात कमळगट्ट्याची माळा नसेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर एक खास वस्तू म्हणजे कवड्या. कवड्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ती समुद्र मंथनातून उत्पन्न झालेली आहे. तुम्ही कवड्यांचं तोरण देखील या दिवशी करू शकता, कारण हा तोरण तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. कवड्यांच्या तोरणाने घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धीची वर्दी येते. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर पोटली खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. कुबेर पोटली तुमच्याकडे तयार करण्याची विधी लवकरच मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही या दिवशी कुबेर पोटली खरेदी करून आणू शकता. हळकुंडाची 5 गाठिकांची खरेदी सुद्धा या दिवशी शुभ मानली जाते. तर हळकुंड तुमच्या घरामध्ये धन आकर्षित करण्यामध्ये मदत करते आणि नकारात्मक ऊर्जा टाकून घरात सकारात्मकता आणते. त्यामुळे तुम्ही हळकुंडाच्या 5 गाठी सुद्धा खरेदी करून आणू शकता. बऱ्याच जणांनी धनलक्ष्मी कुंचांविषयी माहिती विचारली होती, तर त्यांना मी हे सांगते की हे साहित्य तुम्ही बाजारामध्ये सहजपणे मिळवू शकता. त्यावरती प्रत्येक शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सेवा केल्यास तुमच्या घरात लक्ष्मी कायम स्थिर राहील. धनत्रयोदशीला सप्तधान्यांचं पूजन करणं हे देखील महत्त्वाचं आहे. तर यासाठी तुम्ही 7 बोळक्यांमध्ये 7 धान्य भरणं आणि त्याची पूजा करणं आवश्यक आहे. तुमच्या घरात देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल तर चांदीची, पितळेची किंवा मातीची मूर्ती आणा. मातीच्या मूर्तीचं महत्त्व खूप आहे, कारण ती पूजेनंतर तुम्ही विसर्जन करू शकता. धन्वंतरी देवताचं पूजन ही या दिवशी महत्त्वाचं असतं, त्यामुळे धन्वंतरी देवाची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे नसेल तर त्याची सुद्धा तुम्ही आज आणून घरामध्ये पूजा करावी.
धनत्रयोदशीच्या दिवशी जेव्हा खरेदी करायची असते तेव्हा काळे कपडे, लोखंडी वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू आणि काचेच्या वस्तू खरेदी करणं टाळायचं आहे आणि फक्त शुभ वस्तूच खरेदी करायच्या आहेत, ज्यामुळे तुमचं घर समृद्ध आणि धनधान्याने भरून जाईल. सोनं चांदीच्या वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही तांब्याचा कलश, धने, खडे मीठ, झाडू आणि मातीची लक्ष्मी मूर्ती खरेदी करून तुमच्या घरात समृद्धी आणू शकता. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अमावस्या असते, म्हणून त्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं शुभ असतं. धनत्रयोदशीच्या दिवशी या सर्व शुभ वस्तूंची खरेदी करून तुमच्या घरात लक्ष्मी वास करू लागेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.